बरं, जॉबचं डेफिनेशन काय माहिती आहे का? प्रत्येक जणाला माहित नसेल. जॉब म्हणजे JOB, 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 job. शाळेत गेले कधी? गेले असाल वा, सांगायची गोष्ट नाही. शाळेत तर प्रत्येक जण गेला. फायनल इयर पर्यंत, ग्रॅज्युएशन पर्यंत, पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत प्रत्येक जण शिकलेला आहे. याच्यात काही शंका नाही आहे. प्रत्येक जण शिकलाय. नॉर्मली 10वी 12वी तरी प्रत्येकाने केलेलीच आहे. काही जण ITI मध्ये घुसले, काही जण कुठं घुसले. सांगण्याचा उद्देश म्हणजे आधीपासून शिकवले जाते, शाळेत सुद्धा शिकवले जाते, मास्तर लोक सुद्धा हेच सांगितले जाते आपल्याला. काय सांगते का, एक चांगला विद्यार्थी बना आणि जॉब करा, <clears throat> job कर, जॉब करा. घरचे बी म्हणते जॉब कर बेटा, चांगला शिकशील, चांगला अभ्यास करशील, चांगले पर्सेंटेज आणशील तर जॉब करशील, चांगली जॉब भेटन, चांगला पगार भेटन, चांगला पॅकेज भेटन. बरं, जॉबचं डेफिनेशन काय माहिती आहे का? प्रत्येक जणाला माहित नसेल. जॉब म्हणजे JOB, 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 join others business. आता बऱ्याच जणांना जॉब म्हटलं तर एक माइंड मध्ये येते का, अरे महिन्याचा पगार किती? पण महिन्याचा पगार घ्यायचाच काय बेटा, जेव्हा तू प्रतिदिन कमवू शकतो. प्रतिदिन किती? नॉर्मली 50,000 प्रतिदिन. जर तू इतकं कमवू शकत असाल तर तू महिन्याची वेटच काय करता का महिनाभर मी काम करीन आणि तेव्हा मला एक पगार भेटन आणि जो ठरवलेला आहे आणि कोणीतरी डिसाईड करता हा याला इतका पगार द्यायचा आहे बा. म्हणजे लोकांच्या हिशोबाने तुला जगायचं आहे का? लोकांच्या हिशोबाने जगायचं असेल तर हा व्हिडिओ पाहू नको, स्किप करून दे, दुसरा कोणताही फालतूचा व्हिडिओ पाहत बस. लोकांच्या हिशोबाने जगायचं असेल तर. आता बरेच जण असे प्रश्न मांडते, जॉब कोणाला करायचे आहे भाऊ, पण मजबुरी असते. मजबुरी का नाम महात्मा गांधी बेटा. <coughs> स्वतःच्या कमजोरीला मजबुरीचं नाव देऊ नका. पण मी हेही मानतो का प्रत्येक जणाकडे ती स्किल्स नसते का तो स्वतःचा काहीतरी एम्पायर उभा करू शकते, स्वतःचा business उभा करू शकते. प्रत्येकाकडे स्किल्स नसते. पण काही काही जण असे असते की ज्यांच्याकडे स्किल्स आहे, टॅलेंट आहे, पण चान्स नाही भेटत आहे. पहा, प्रत्येक जणांचा प्रश्न काय, business करायसाठी भांडवल पाहिजे, पैसा पाहिजे, फंड्स पाहिजे. करणारा व्यक्ती कुठूनही Startup करू शकतो जर करतो म्हटलं तर. पण तुमचा प्रश्न येते प्रत्येकी जागेवर, अरे यार पैसा नाही आहे, पैसा नाही आहे यार, पैसा नाही आहे. अरे पैसा कुठून येणार आहे दादा? स्टार्ट तर करा, माइंडमध्ये गोष्ट तर आणा तुम्ही, आम्हाला हे करायचं, त्याच्या बादच होईल. तुम्ही जर माणसानं स्टार्टिंग का माझ्याजवळ पैसा नाही आहे आणि मी business करू कसा, किंवा मी एक बिझनेसचा आयडिया माझ्या डोक्यात आणलाय बी आणि त्याला स्टार्ट करायला माझ्याजवळ असा पैसा नाही आहे, तसा पैसा नाही आहे. आता मी तिथून कोण उठलो, कारण मला प्रत्येकासोबत एक गोष्ट शेअर नाही करायची फ्रीमध्ये, तिथं बरेच जण ऐकून राहिले. <coughs> हा प्रश्न नाहीये. थोडा कॅमेरा मुवमेंट केला तर युट्यूबवाल्याला वाटते व्हिडिओ बेस्ट आहे, व्हिडिओ रेकमेंड करते. हेच अपेक्षा आहे का व्हिडिओ प्रत्येकाकडे रेकमेंड झाला पाहिजे आणि प्रत्येकानं पाहिला पाहिजे. आता सांगण्याचा विषय म्हणजे असा, थांबा एक मिनिट, एक मिनिट, स्किप करा एक मिनिट, हा ठीक आहे. तर चला सांगतो मी तुम्हाला.
बिझनेसच्या मागं लागा, जॉबच्या मागं लागू नका. बिझनेसच्या मागं लागसान तर असा पैसा रोजचा रोजचा एवढा पैसा तुम्ही कमवता, याच्यात काही नो डाऊट, 0% डाऊट. इतका पैसा तुम्ही रोजचा कमवता जेवढा मी कमवता माझ्या बिझनेसमधून. आणि याच्या आधी मी सुद्धा जॉब करत होतो, त्या जॉबमध्ये काही लाज नव्हती, खरंच लाज नव्हती. ते जॉब करत होतो मी, 15,000 रुपये महिना होता मला. आणि मी सकाळी 8:30 वाजता ते जॉबवर गेलो का रात्री 11 वाजता ते जॉब सुटत होते. आता तुम्ही म्हणता इतका टायमिंगचा कोणता जॉब असते, काही पण फेकून राहिला का? ऍक्च्युली मी एका प्रायव्हेट बँकेत होतो, जे फायनान्स बँक होती. आणि फायनान्स बँकमध्ये जर तुम्ही काम केलं असेल तर तुम्हाला याचा अनुभव आहे का ब्रांच किती वाजता ओपन होते आणि किती वाजता बंद होते आणि त्याचं कारण काय आहे. आता जे तुमचे मित्र वगैरे असेल फायनान्स फील्डमध्ये त्यांना विचारा, मी जर खोटं बोलत असेल तर. तिथं मी कधीच एवढा पैसा एका दमात पाहिला नाही, इतकाही नाही पाहिला. आज तर मी इतका पाहतो, मी तिथं एवढा बी नाही पाहिला, याची हाफ बी नाही पाहिले. कारण इकडून पगार आला का इकडून तर सगळ्या गोष्टी पहिले सेट होत्या का इथं एवढे द्यायचे, तिथं तेवढे द्यायचे, EMI भरायचे, हे भरायचा, घर खर्च द्यायचा, जेवणाचा खर्च द्यायचा, लाईट बिल द्यायचा, पाण्याचं बिल द्यायचा आहे, इतर खर्च आपला कपडे घ्यायचे, शूज घ्यायचे, सगळ्या गोष्टी पगार याच्या आधी डिसाईड असते. आणि आज इतका पैसा माझ्याकडे आहे का कोणत्या गोष्टी डिसाईड असो का नसो, मी डिसाईड करतो का या पैशाचं मला करायचं काय आहे. तर कोणत्या लाईफमध्ये तुम्हाला मजा घ्यायची आहे तुम्ही डिसाईड करा. प्रत्येक जण म्हणते का बिझनेस करा, बिझनेस करा, पण ऍक्च्युली कोणाची इच्छा नसते का तुम्ही बिझनेस करा. पण मी म्हणत आहो, जीव तोडून म्हणत आहो का बिझनेस करा, जॉब सोडून द्या. जर तुमच्या टॅलेंट असेल, स्किल्स असेल, तुम्हाला वाटत असेल, 1% बी वाटत असेल का यस I can do, जर तुम्हाला वाटत असेल का तुम्ही करू शकता तर करा. जे करणं होते ते करा. बरेच मूर्ख असे आहे जे गव्हर्नमेंट सेक्टरच्या नोकरीसाठी एक एक दोन दोन पाच पाच वर्षे काम करत, म्हणजे अभ्यास करत, त्या लॅबवर जाऊ जाऊ तिथं झोपा काढते का अभ्यास करते माहित नाही. मग तेवढा टाइम जर तुम्ही कोणाचा गुलाम बनण्यासाठी देत असाल तर 6च महिने स्वतःचा मालक बनण्यासाठी द्या ना. 6 महिने स्वतःचा मालक बनण्यासाठी स्वतःलाच देऊन पहा, कोणाला नाही द्यायचा, स्वतःलाच द्या तुमचा वेळ, स्वतःलाच तुमचा वेळ द्या. आणि त्याच्या बाद जर तुम्ही नाही करू शकले 6 महिन्यात तर मग सोडून द्या, एखादी जॉब पाहून घ्या, तिथं सेट होऊन घ्या. पण 6 महिने जे स्वतःला तुम्ही देताय त्यात असं काम करा आणि असं करा का तुम्हाला पुढे चालून हे गिल्ट नसला पाहिजे का नाही यार मी थोडी बहुत मेहनत केली असती तुम्ही झालं असतं. इतकी मेहनत करा. आणि जर नाही झाले तर BMB ला आज सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्या दिवशी 6 महिन्याच्या बाद तुम्ही काही सक्सेस नाही झाले तर BMB ला अनसबस्क्राईब करून द्या. आणि ज्या दिवशी तुम्ही BMB चा हा व्हिडिओ पाहून जर सक्सेस झाली 6 महिन्यानंतर तर मेसेज टाका, DM करा, ईमेल टाका, मी तुम्हाला 50,000 रुपये देतो गिफ्ट माझ्याकडून. इतका एक बंडल मी तुम्हाला देतो पहिला तुमच्या सक्सेससाठी. आणि जर तुमचा सक्सेस मला लयच आवडला आणि तुम्ही सगळी मेहनत जर घेतली तुम्ही एवढा पैसा देऊन देतो, जितका माझ्याकडून पॉसिबल आहे तेवढा देतो, पण तुम्ही स्वतःसाठी मेहनत घ्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि BMB subscribe करून घ्या. ज्या दिवशी तुम्ही सक्सेसच्या मार्गावर चुकले, सक्सेस नाही भेटला, त्या दिवशी BMB ला आमचं अनसबस्क्राईब करून देतो.